नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओमकार काळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज 14 मे 2025 उमरखेडचा बैल बाजार बघू शकता, बऱ्यापैकी भरलेला आहे. तर आजचे बाजारभाव काय आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करू. इकडे हे दाताला कशात मामा?
हे दाताला आली.
दाताला आली का?
हो.
कामाल?
कामाला लावून देतो ना.
बर बर, कामाची फुल खात्री. बघा मित्रांनो, दाती आली.
हो.
काय सांगले मामा याची?
हे सांगले 1.5 लाख.
1.5 लाख का?
हो.
कमी रमी काय होतील की?
होती ना बैठकीला बसल्यावर.
बर, काय मारत वगैरे काय नाहीत ना?
नाही नाही नाही, कोणा सोड द्या, लेकरांना सोड द्या, बायांना सोड द्या, घरगुती बैल होते.
बर बर, 1.5 लाख सांगली का?
हो.
कमी रमी काय होतील ना?
हो, होती ना बैठकीला बसल्यावर.
ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो. लाल कलर गावरानमध्ये येतात काय?
नाही, लाल कंदा.
लाल कंधारमध्ये जोड आहे. 1.5 लाख रुपये सांगलीत, कमी जास्त होतील म्हणाले. फुल तयारीवरला जोड आहे. मागची साईड बघून घ्या. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मग आपलं नाव सांगा.
म्हणजे दर्शन वास.
बरं, मोबाईल नंबर
मोबाईल येत नाही आपला, खराब झाला.
नाही का? ठीक आहे, कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. हरण्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. भाऊ दाताला कसे आतो?
6-6 हजार.
सहा सहा का? काय सांगले याचे?
1 लाख.
1 लाख रुपये. कमी रमी काय होतील की?
हो, होती.
बर, कामाल?
हा, कामाला लावून दे घ्यायचे.
कामाल म्हणलं. बर, 1 लाख रुपये सांगले या बैलांची. बघून घ्या मित्रांनो, दाती आले. मागची साईड बघून घ्या. हरण्या कलरमध्ये जोड आहे, शेपूट गुंड्याला काळे आहे. भाऊ आपला मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
9049763560.
ठीक आहे, कोणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. भाई दाताला कशात गोरे? दाता दोन दात अवधात आहेत बघा मित्रांनो.
दोन आहे ती अवजात आहे.
कामाला लावली का?
हो.
काल गाडी वखर?
वखर दोन्ही गाडी वखर.
बर बर, गाडी वखरा लावली बघा मित्रांनो. काय सांगले भाऊ?
जी 82.
82,000 सांगलेत, कमी रमी काय होतील? बर, आपला मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
76 66 71 72 98.
76 66 71 72 98. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. हरण्या कलरमध्ये जोड आहे.
सूर्य दाताला कशी आली?
6-7.
बर, कामाल?
कामाला पक्के.
कामाची फुल खात्री बघा मित्रांनो. पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे. काय म्हणले?
1.15.
1.15. कमी रमी काय होतील की?
हो ना.
कामाची फुल खात्री.
कामाची फुल खात्री.
कामाची फुल खात्री बघा मित्रांनो. दादा, आपलं नाव सांगा एकदा.
संतोष भावराव नागधरे.
बर, मोबाईल नंबर सांगा नाही.
9834068423.
ठीक. कुणी इच्छुक असाल तर दादाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नाव नंबर दिलेला आहे. शेपूट गोंड्याला काळा आहे जोड, बघून घ्या. हाईट वगैरे एकसारखी आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करा. उमरखेड बाजारात बैल आलेले आहेत. धन्यवाद भाऊ. हे दाताल दाताल
सहा आले.
दाती आले बघा मित्रांनो. कामाल?
कामाला पक्के हो.
कामाची फुल खात्री.
तुम्ही कुठले वा? घोडा कामठा.
काय सांगली भाई?
1.5.
1,05,000 सांगली, बघून घ्या. दाती आले म्हणाले. एक शिका जोड आहे, एक सारखा जोड आहे. मागची साईड बघून घ्या. कोणी इच्छुक असेल त्याचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. दादा, आपलं नाव सांगा एकदा.
सांगा पाहिजे होतं दादा.
दादा, नंबर सांगा एकदा तुमचा.
तो नंबर
9834.
76200 9834 कॅन्सल करा त्याच्यावर.
तर सांगा.
76200 49 883.
76200 49 883.
करणारे होते.
हे कशात जाताल भाऊ? आले का? बर, दाती आली बघा मित्रांनो.
अरे बाजारातले होते की रे?
गावरामध्ये जोड आहे बघा मित्रांनो. काय सांगले भाई?
याचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. कमी रमी काय होतील की?
हो.
होतील ना.
बर, कामाची खात्री. बर, आपलं नाव सांगा ना एकदा.
मी संतोष कवडे.
संतोष कुरुडे.
कवडे.
मोबाईल कोरडे.
कवडे. कवडे.
कवडे. मोबाईल नंबर सांगा भाऊ.
7498 67 38 51.
7498 67 3851. गावरांमध्ये जोड आहे बघा मित्रांनो. कामाची फुल खात्री. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता भाऊ. नाव नंबर दिलेला आहे. क्वालिटी बघून घ्या. लाल कलरमध्ये जोड आहे बघा मित्रांनो. गावरांमध्ये आहेत काय लाल कंदा?
नाही.
बर बर. दाती आले काय? बर, कामाची खात्री.
नंबर
बर बर. काय सांगले मामा याचे?
1,40,000.
1,40,000 सांगले बघा मित्रांनो. दाती आलेत बैल. कमी रमी काय होतील की?
बघा ना तुम्ही.
कमी रमी होतच माहीत बघा मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, फुल तयारीवरचा. 1.40 सांगली म्हणायत, कमी रमी होतील. दादा, आपलं नाव सांगा.
परशुराम.
परसराम. बर, मोबाईल नंबर?
92 26 81 35 77.
92 26 81 35 77. ठीक आहे. कुणी इच्छुक असेल दादा कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या.
कलवा बारक्या होता.